नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताची सर्वात मोठी बातमी, Nashik हॉस्पिटलमध्ये रुग्णांसोबत भेदभाव केला जातोय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा भेदभाव केला जात असल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. ग्रामीण भागातील रुग्णांना दाखल करून घेण्यास चालढकल केली जाते. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील तेराशे पन्नास रुग्णांना ऑक्सिजनची गरज आहे आणि यातील फक्त साठ रुग्णांना सिव्हिलनं जागा दिलेली आहे. जिल्हा रुग्णालयात नकार दिला जातोय. या विद्यार्थ्यांना ऍडमिट करून घेण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये नकार दिला जातोय. जिल्ह्यातील रुग्णांना आता जायचं कुठे असा प्रश्न पडलेला आहे. पालिकेचे शहरी हॉस्पिटल असतानाही ग्रामीण रुग्णांवर अन्याय का केला जातोय असा महत्त्वाचा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते, नेमकं असं का घडतंय?
घडतं हा सगळ्यात कळीचा मुद्दा झालेला आहे, कारण खरं तर जिल्हा सामान्य रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल हे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रुग्णांसाठी खरं अर्थानं वरदान आपल्याला हॉस्पिटल मानलं जातं.
हम्म
शहरी भागात सुद्धा पालिकेच्या माध्यमातून अनेक हॉस्पिटलची उभारणी आहे, बरेच हॉस्पिटल्स अधिग्रहित केलेले आहेत, पण जिल्हा सामान्य रुग्णालयाचा अशा प्रकारचा कारभार हा जो समोर येतोय हा खरोखर खेदजनक आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास चार चौदाशे रुग्ण आज जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागातले आहेत.
हम्म
तेराशे पन्नास रुग्णांना ऑक्सिजनची तातडीनं आवश्यकता आहे.
बिलकुल
बीसीएच मध्ये दोनशे सत्तर रुग्ण आहे, बेड्स उपलब्ध ती सिव्हिलकडे धाव घेत आहेत. एमव्हीपी नावाचं जे एक मेडिकल कॉलेजचं रुग्णालय त्या ठिकाणी खरं तर अधिग्रहित केलं आहे. त्या ठिकाणी जर का जिल्हा सामान्य रुग्णालयातनं पेशंट शिफ्ट करण्यात आले तर खूप मोठी जागा खऱ्या अर्थानं ज्या रुग्णांचा हक्क आहे त्या हॉस्पिटलवर त्यांच्यासाठी उपलब्ध होऊ शकते.
हम्म
परिस्थिती अत्यंत पॅनिक आहे, गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे.
बिलकुल
फक्त शहरी भागात नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रचंड प्रादुर्भाव वाढला आहे. जिल्हा परिषदच्या आरोग्य यंत्रणा ग्रामीण भागात तातडीनं काम करताय, योग्य काम करताय, पण रुग्णांना सिव्हिलकडे रेफर केल्यानंतर जिथे आवश्यक आहे सिव्हिलमध्ये रेफर होण्याची किंवा तिथे ऑक्सिजन बेडची, त्याच ठिकाणी सिव्हिलकडनं नकार घंटा वाजवली जाते आणि याचाच परिणाम परिस्थिती अधिक बिकट होते.
हम्म
जिल्हा सामान्य रुग्णालयानं तातडीनं दखल घेऊन एमव्हीपी मध्ये पेशंट जर का शिफ्ट केले तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी जागा शिल्लक होऊ शकते आणि ग्रामीण भागातील रुग्णांचे प्राण नक्कीच वाचू शकतात.
बिलकुल.
प्राची,
प्रशांत, या रुग्णांची जबाबदारी कोण घेणार? प्रशासकीय अधिकाऱ्यांशी तुमचं नेमकं काही बोलणं झालेलं आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे?
Civil surgeon doctor Ashok Thorat यांच्याशीही बोलणं झालं, जिल्हा परिषद आरोग्य यंत्रणेशी बोलणं आलं.
हम्म
आरोग्य यंत्रणा जिल्हा परिषदेची योग्य पद्धतीने काम करते, रुग्ण तातडीनं सिव्हिलकडे रेफर करते, पण सिव्हिलच्या माध्यमातून डॉक्टर अशोक थोरात यांनी सांगितलं की हो, मी हे गांभीर्याने घेतोय, दोन दिवसात शंभर बेडची अतिरिक्त व्यवस्थाही करतो आणि एमव्हीपीला असलेल्या जागेमध्ये रुग्ण शिफ्ट करता येईल का तेही पाहतो. कारण ऑक्सिजनची जी व्यवस्था आहे जी रुग्णांसाठी जीवनदायिनी आत्ता आहे ती आहे जिल्हा सामान्य रुग्णालयात, ज्या ठिकाणी वीस केएलची टाकी बसवली आहे, सत्तावीस ड्युरा सिलेंडर पोहोचलेत, नऊशे पंचेचाळीस जम्बो सिलेंडर ऑक्सिजनचा साठा आहे.
हम्म बरोबर. हम्म
एकाच वेळेस शहरी भागामध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनचा तुटवडा, भरमसाठ बिलांची आकारणी, सर्वसामान्य जो ग्रामीण भागातला नागरिक आहे त्याला उपचार परवडत नाही अशी परिस्थिती, त्याला आधार आहे फक्त जिल्हा सामान्य रुग्णालय.
बिलकुल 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 आपण पाहतोय की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ग्रामीण भागातून जे रुग्ण येत आहेत त्यांच्यासोबत भेदभाव केला जातोय. आता या रुग्णांचा वाली कोण हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर.